कोरेगावात मेरूकर डोईफोडे कुटुंबियांच्या गृहसंकुलाचा शानदार भूमिपूजन सोहळा, अनेक मान्यवरांनी दिली भेट. विविध मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झाले भूमिपूजन. कोरेगाव शहरातील जाणाऱ्या सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोर्टासमोर मेरूकर डोईफोडे कुटुंबियांच्या नव्या गृहसंकुलाचा शानदार शुभारंभ आज पार पडला. अनेक मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व कुदळ मारून भूमिपूजन पार पडले. यावेळी मेरूकर व डोईफोडे श्रीवत्सव यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. तदनंतर विविध मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, नगराध्यक्ष महेश साहेबराव बर्गे, नगरसेवक सागरभाऊ विरकर, नगरसेवक साई प्रसाद बर्गे आदींसह विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा, कृषी क्षेत्रातील, शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. मेरूकर व डोईफोडे कुटुंबियांचे पै पाहुणे, मित्र, नातेवाईक, हितसंबंध यांच्यासह शेकडो नागरिकांनी भूमिपूजन सोहळ्यास उपस्थिती दर्शवली. अत्याधुनिक सुसज्ज अशी लिफ्टची सोय, मुबलक पाणी पुरवठा, प्रशस्त पार्किंग, अत्याधुनिक लाईट व्यवस्था आदींसह सुसज्ज असे गृहसंकुल उभारत असल्यामुळे मेरूकर व डोईफोडे कुटुंबियांचे सर्वांनी अभिनंदन केले. शाळा, कॉलेज, सर्व सरकारी कार्यालये, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर असल्यामुळे मेरूकर डोईफोडे गृहसंकुलाला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. बुकिंगसाठी संपर्क साधण्याचेही आवाहन मेरूकर व डोईफोडे कुटुंबातील गृहसंकुलाची माहिती देताना डोईफोडे साहेब व अमोल मेरूकर यांनी बोलताना माहिती दिली.
सागर कुदळ मारून बापू पहिले सुरुवात मग गणेश आहे उद्या, गणेश आहे उद्या म्हणून.
हाय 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 हाय.
बापूचा रिझल्ट आहे चांगला, बापूचा रिझल्ट चांगला आहे.
टिकाव माराय बोलू बोलवा.
दुसरा माणूस पाठवा का कुदळा खाली ठेवायचं नाही, लगेच मागं उभं करा, लगेच मागं उभं करा माणूस.
बापू कुदळ खाली ठेवू नका आता.
हो उमेश.
आणखी जरा ए.
न न न राहिलाय न.
माझा घेतला का फोटो?
आज तुम्ही नाही निवांत रात्री माझा.
पुढे बघ सागरवर.
बघतो, कॉल करतो.
ये की आलो की पाच मिनिटं. कुठे पोचलाच का?
चक्रं विष्णुरेव च सर्वश्राण विष्णु सर्वविष्णुमयं जगत् अद्य पुत्रोच्चार एवं करण विशेषण विशिष्टायां शुभपुण्य यजमानां गोत्रोच्चार हाताला लावा. गोत्र माहिती का? असं गोत्र पुन्हा शर्मा अह मम आचरणः शास्त्रोक्त वेदोक्त मंत्र पूजांच करिष्ये. हात जोडायचे, मनामध्ये गणपतीची प्रार्थना करा. हरि ओम. नेत्री दोन हिरे प्रकाश वसरे अत्यंत ते साजरे माथा सेंदुर पाझरे वरवरे दुर्वांकुराचे तुरे माझे चित्तविरे मनोर्थपुरे देखून चिंता हरे गोसावी तुझवासरे कविरे या मोरयाला स्मरे. वक्रतुंड महाकायो सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु. महागणाधिपतये नमः. सकलोपचारार्थे परिपूर्णार्थे गंध अक्षरपुष्पै गंध पुष्प.
आज गुरुवारच्या शुभदिनी नवीन संकुलाचं भूमिपूजन केलेलं आहे. या संकुलामध्ये गाळे आहेत, फ्लॅट आहेत. त्या फ्लॅटला महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे पार्किंग आहे, लिफ्ट पार्किंग आहे, आ- आ- प्रशस्त पार्किंग पण आहे, लिफ्ट सुविधा आहे त्या गाळ्यात. आणि गाळे मेन टू रोड तर सातारा सोलापूर रोडवर असल्यामुळे सर्वांना शाळा, कोर्ट, हायस्कूल सगळं जवळ असणार आहे. अशी सर्व सुविधांनी युक्त असलेल्या या गृहसंकुलाचं आम्ही आज भूमिपूजन केलेलं आहे.